फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण डांगराच्या दोन रेसिपी बनवणार आहोत, त्या पण 7 ते 8 दिवस टिकणाऱ्या अशा मस्त रेसिपी आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी मी अर्धा किलो डांगर घेतलेला आहे. आता लाल भोपळाही म्हणता काही ठिकाणी. तर चला मग रेसिपीला सुरुवात करू. तर त्यासाठी तो लाल भोपळा किंवा ते डांगर जे भाजीचं ते आपण धुवून घेतलेले आहे, त्याचे बी वगैरे काढून घेतलेले आहे अगोदरच. आणि कुकरमध्ये कमीत कमी अर्धा ग्लास पाणी टाकायचे आपल्याला आणि या फोडी आपण त्याच्यात ठेवून घ्यायचे या पद्धतीने अशा पद्धतीने ठेवून घेऊन मग कुकरला झाकण लावून घ्यायचं आहे आणि कमीत कमी आपल्याला त्याच्या 4 ते 5 शिट्ट्या आपल्याला घ्यायच्या आहे कुकरच्या. आता हे कुकर आपण गॅसवर ठेवून देऊ याचंच आणि 4 ते 5 शिट्ट्या झाल्यानंतर हवा काढून बघू शकतो आपण का कसा झालेला आहे तो. मग आता बघू शकताय आपला हा डांगर चांगला शिजलेला आहे, रंग त्याचा बदललेला आहे, म्हणजे मग तो चांगला शिजलेला आहे. 4 ते 5 शिट्ट्यांमध्ये चांगला शिजलेला आहे. आता याची थोडीशी वाफ जाऊ देऊ आणि नंतर मग एक चमच्याच्या उलटण्याच्या साह्याने आपण ही प्लेटमध्ये काढून घेऊ. अशा पद्धतीने काढून घेऊ, कारण गरम येते अजून हाताने काढायला शक्य होणार नाही, म्हणून उलटण्याने आपण असं काढून घेऊ. आणि हे प्लेटमध्ये काढल्यानंतर पूर्णपणे आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. मग आता थंड झाल्यावर यांची पाठीमागची साल आहे, ती हिरवी साल, ती काढून घ्यायची आपल्याला. आता ही एकदम इझी निघेल बघा, आता तुम्ही एकदम सहज निघते बघा. अशा पद्धतीने उलटणीने असं वरून खरडून घेतलं तर साल खाली राहते आणि वर गर आपोआप निघून येतो. अशा पद्धतीने वरचा वरचा गर निघून येतोय आणि साल अशी खालून निघून येते. बघू शकता किती छान एकदम सोप्या पद्धतीने निघते. मग आता हा चांगला कुस्करून घ्यायचा आहे, हा गर आपला व्यवस्थित असा कुस्करून घ्यायचा आहे. मग तुमच्याकडं बटाटा मॅशर असेल तर त्याच्याने पण तुम्ही असं मॅश करू शकता किंवा असं रगडू शकता. असा बारीक तो गर आपला चांगला कुस्करून घ्यायचा आहे व्यवस्थित, असा त्याच्यात गठोळी राहायला नको, अशा पद्धतीने कुस्करून घ्यायचा आहे. आता हा भोपळा जवळजवळ अर्धा किलो होता माझ्याकडे, मग तो तेवढाही मी कुकरमध्ये वाफवलेला आहे. मग हा पूर्ण आपण हा अर्धा किलो एकदा मॅश करून घेऊ असं पूर्ण पद्धतीने असं व्यवस्थित एकदम त्याच्यात गठोळी राहायला नको, याच अशा सोप्या पद्धतीने आपल्याला तो पूर्ण कुस्करून घ्यायचा आहे चांगला. जेवढा तुम्हाला बारीक करता येईल तेवढा कुस करायचा. वाटलंच तुम्हाला हाताने करायचा, थंड झाला असेल तर मग हाताने करू शकता. मग आता एक वाटी घ्यायची किंवा कोणतंही एक भांडं घेऊ शकता तुम्ही मोठं असं, त्याच्यात आपल्याला हे मिक्स करता येईल. मग आता याच्यातला आपला अर्धा गर घ्यायचा आहे आपण, अर्धा आपल्याला तसंच ठेवायचं आहे कारण आपल्याला त्याच्या दोन रेसिपी बनवायची आहे. तर मग आपण अर्धा घ्यायचा आहे आणि अर्धा गर तसंच ठेवायचं आहे. मग आता हा जवळजवळ पाव किलो गर मी घेतलेला आहे. हा पाव किलो गरामध्ये आपल्याला कमीत कमी 150 ग्रॅम गूळ टाकायचा आहे.
तर म्हणजे 200-250 ग्रॅम डांगराच्या गराला आपल्याला 150 ग्रॅम किंवा 100 ते 125 ग्रॅम. आता हा गूळ पण मी चांगला किसून घेतलेला आहे किसणीने, म्हणजे मग त्याच्यात गठुळी राहणार नाही आहे अशा हिशोबाने तो किसून घेतलेला आहे. आणि नंतर मग आता हा पूर्ण गूळ टाकल्यानंतर त्याच्यात आपल्याला थोडासा जायफळ पावडर टाकून घ्यायची. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही वेलची पावडर पण टाकू शकता. मी आता जायफळ टाकलेलं आहे त्याच्यात, थोडंसं किसून टाकलेलं आहे जायफळ आणि थोडासा रवा टाकलेला आहे. 3 ते 4 चमचे पोह्यांचे असताना तो रवा टाकलेला आहे. आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आपल्याला हाताने, म्हणजे जो गूळ आहे ना तो व्यवस्थित आपला त्याच्यात एकत्रित असा छान असा मिक्स होईल. तर असं जेवढं हाताने तुम्हाला कुस्करून व्यवस्थित असं मिक्स करता येईल ना अशा पद्धतीने आपलं पूर्ण आपलं हे मिक्स करून घ्यायचं. आता बघू शकता गूळ जसं जसं मिक्स होतंय तसं तसं त्याला पाणी सुटायला लागले, कारण आपण त्याच्यात गूळ मिक्स केलेला आहे. मग असं राहिलेला पण आपण थोडासा गूळ होता तोही त्याच्यात मिक्स करून घेतला. म्हणजे पूर्ण जवळजवळ आपल्याला 150 ग्रॅम म्हणजे एक छोटी वाटीभर गूळ आपल्याला लागलेला आहे. एक मोठी वाटीभर गर होता ना तर मग एक छोटी वाटीभर आपण त्याच्यात गूळ टाकलेला आहे. मग असं पूर्ण आपण त्याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मग आता त्याच्यात थोडं थोडं गव्हाचं पीठ टाकून आपल्याला हे चांगलं मिक्स करत राहायचं आहे. मग जसं जसं त्याच्यात गव्हाचं पीठ बसेल त्याच पद्धतीने आपल्याला मिक्स करायचं आहे. पाणी अजिबात टाकायचं नाही किंवा दुसरं काहीही मिक्स करायचं नाही. फक्त गव्हाचं पीठच आपल्याला घट्ट होईपर्यंत किंवा जसं आपण पुरीचं चपातीचं कणिक भिजवतो ना असं भिजेपर्यंत आपल्याला त्याच्यात गव्हाचं पीठ मिक्स करायचं आहे. मग जवळजवळ 2 वाट्या मला हे गव्हाचं पीठ त्याच्यात लागलेलं आहे, बघू शकता तुम्ही असं. आणि चांगलं असं घट्टसर पीठ, म्हणजे जास्त पातळही नाही जास्त घट्टही नाही, जसं आपण पुरीचं भिजवतो ना अशाच पद्धतीने आपण हे पीठ भिजवलेलं आहे. तुम्ही बघू शकता लगेच ते दाबले जातं आहे, सॉफ्ट आहे, जास्त कडक नाही आणि जास्त नरमही नाही, असं मस्त पीठ हे आपलं भिजवलं गेलेलं आहे. हे चांगलं परत तेल लावून थोडंसं आपल्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं या पद्धतीने, असे चांगलं म्हणजे ते हाताला चिटकणार नाही अशा हिशोबाने आपल्याला मळून घ्यायचं आहे. मग आता हे व्यवस्थित असं मळलं गेलं आहे, मग ते आता साईडला ठेवून घेऊ. मग पोळपाट लाटणं घ्यायचं आहे आणि त्याच्यावर एक मोठा गोळा घेऊन आपल्याला हे लाटून घ्यायचं. चपाती लाटतो ना त्याच पद्धतीने आपल्याला तेल लावून लाटायचं, पीठ अजिबात लावायचं नाही, तेल लावून लाटून घ्यायचं आहे. चांगलं पातळ लाटता येईल, जास्त पातळ नाही आणि जास्त जाडही नाही, मीडियम साईज असं ठेवायचं आहे आपल्याला. मग आता हे बघू शकता मी असं मस्त छान असं लाटले गेलेलं आहे एकसारखं. तेल लावूनच लाटायचं आहे, ते अजिबात चिपकत नाही. तेल लावून लाटलं ना मग अजिबातच चिपकत नाही. मग व्यवस्थित असं तेल लावून आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे चांगलं. मग आता हे पूर्ण असं व्यवस्थित असं काटबीट सगळे व्यवस्थित असे लाटून घ्यायचे, जास्त जाडही ठेवायचं नाही आणि जास्त पातळही ठेवायचं नाही. मग आता हे लाटून घेतलेलं आहे. मग नंतर आपण ग्लासने किंवा एखाद्या डब्याच्या झाकणाने अशा ह्या पुऱ्या त्याच्या कट करून घ्यायचे. या पद्धतीने अशा कट करून घ्यायचे, म्हणजे एकसारखे अशा तयार होतात. तुम्हाला हवं असलं तर तुम्ही एक एक लाटी करून पण तुम्ही बनवू शकता. मग अशा पद्धतीने आपण लाटून घेतलेले आहे. आता बघू शकता तुम्ही त्याचं जाडनेस पण, म्हणजे अशा पद्धतीने थोडीशी अशी जाड ठेवायची, जास्तही जाड ठेवायचं नाही, जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकही नाही. असं जर तुम्ही बारीक केले ना तर मग त्या अशा थोड्याशा कडक कडक होतील. तर या थोड्याशा अशा जाडसरच ठेवायच्या, नेहमीपेक्षा थोडे जाड ठेवायचे. आता कढईत मी तेल तापायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत या आपल्या आता ताटात काढून घ्यायचे आपल्याला अशा पद्धतीने. आणि अशाच पद्धतीने सगळ्या पुऱ्या आपल्याला लाटून घ्यायचे आहे. मग याच्यावर थोडीशी आपल्याला खसखस टाकून घ्यायची आणि अशी बोटाने दाबून घ्यायची ती खसखस, म्हणजे त्याच्यावर छान दिसते आणि खायलाही टेस्टी लागतं. मग आता तेल आपलं चांगलं कडकडीत तापलेलं आहे, मग त्याच्यात आता ही पुरी आपण सोडून द्यायची अशी. आणि नंतर मग झाऱ्याच्या साह्याने अशा पद्धतीने त्याला आपण तेल टाकत राहायचे, वरून असं टाकत राहायचे. म्हणजे असं वरून तेल टाकलं ना मग तुमची पुरी अशी टम्म फुगते बघा आणि एकदम छान अशी खुसखुशीत तयार होते. म्हणजे ती चपटी होत नाही काही नाही, व्यवस्थित अशी फुलते आणि मस्त अशी 7 ते 8 दिवस आरामात टिकते अशी आपली ही पुरी तयार होते. तर बघू शकता जसं जसं आपण त्याच्यावर तेल टाकतोय ना, आणि गॅस आहे ना मीडियम ठेवायचं, तेल तापल्यानंतर गॅस मीडियम ठेवायचा आहे, नाही तर मग ते काय होतं लगेच पुऱ्या जळून जातात. तर अशा पद्धतीने आपल्या ह्या डांगराच्या पुऱ्या तयार झालेल्या बघू शकता, इतक्या मस्त आपल्या ह्या पुऱ्या तयार झालेल्या आहे. याच पद्धतीने आपण आता राहिलेल्या पुऱ्या तळून घेऊ अशा. तर एक एक करून अशा तेलामध्ये जास्तही सोडायच्या नाही, एक एक दोन दोन करून सोडायच्या आहे, जेवढ्या तेलात बसतील अशा कढईमध्ये. आणि शक्यतो या पुऱ्या तळताना ना पसरट कढई घ्या, म्हणजे व्यवस्थित अशा पुऱ्या तळल्या जातात. तर अशा सगळ्या पुऱ्या आपण याच पद्धतीने तळून घेणार आहोत. तर अशा मस्त आपल्या ह्या डांगराच्या 7 ते 8 दिवस टिकणाऱ्या अशा गोड पुऱ्या आपल्या ह्या तयार होतात. तर तुम्ही जर करून ठेवल्या प्रवासात वगैरे कुठे जाताना किंवा अशाही मुलांना घरी खायला अशा आरामात तुम्ही बनवू शकता. तर अशा मस्त आपल्या ह्या डांगराच्या पुऱ्या तयार झालेल्या आहे, बघू शकता एकदम छान अशा. तर मग आता चला मग आपण आता दुसरी रेसिपी बनवायची. तर या डांगराच्या पुऱ्या तुम्ही आता एखाद्या एअरटाईट डब्यात भरून ठेवू शकता. तर मग आता दुसरी रेसिपी बनवण्यासाठी पुन्हा एक मी आता ह्या बाऊल घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक वाटी घ्यायची आणि त्याच्यात तो जरा राहिलेला आपला अर्धा गर आहे ना तो काढून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये जो आपण शिजवून ठेवलेला होता तो काढून घ्यायचा आहे त्याच्यातच. आणि नंतर मग त्याच्यात आपल्याला थोडासा हिरवी मिरची आणि लसूणचा ठेचा टाकायचा आहे, 1 ते 1.5 चमचे. आता जशी तुम्ही हिरवी मिरची तिखट असाल किंवा तिखट खात असाल तुमच्या अंदाजाने तुम्ही त्याच्यात टाकू शकता. आता मी जवळजवळ 3 मिरची आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या असा ठेचा केलेला होता तो, मग तो टाकून घेतलेला आहे. मग त्याच्यात जवळजवळ एक छोटी वाटी म्हणजे जवळजवळ 4 ते 5 चमचे बेसन पीठ टाकलेलं आहे आणि एक मोठी वाटीभर गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. आणि हे असं चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडासा ओवा टाकायचा आहे, पाव चमचा ओवा टाकलेला आहे त्याच्यावर, असा हातावर रगडून तो ओवा टाकलेला आहे.
म्हणजे ओव्याने काय होईल, हे बाधत नाही आपल्याला. आणि मीठ टाकायचं आहे चवीनुसार. आणि छान असं आपला रेसिपीला पण सुगंध येतो. शिवाय एक चमच्याभर धना पावडर टाकायची. जर तुमच्याकडे धना पावडर नसेल तर मग तुम्ही कोथिंबीर पण टाकू शकता, कोथिंबीरने पण छान चव येते असं. तर माझ्याकडे कोथिंबीर शिल्लक नव्हती म्हणून मी त्याच्यात धना पावडर टाकलेली. मग याच पद्धतीने आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे असं. तर जेवढं तुम्हाला मळता येईल तेवढं मळायचं आहे. मग त्याच्यात जेवढं पीठ बसेल त्याच पद्धतीने आपण बसायचं, वरून पाणी टाकायचं नाही आहे, बिना पाण्याचंच आपल्याला हे पीठ मळायचं आहे. आणि जेवढं त्याच्यात गव्हाचं पीठ बसेल तेवढं टाकून घ्यायचं आहे. मग अशा पद्धतीने आपल्याला पुन्हा आपण तेल लावून आपल्याला छोट्या छोट्या अशा लाट्या करून घ्यायच्या आहे त्याच्या. आणि नंतर मग याच पद्धतीने आपल्याला या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. का भोपळ्यामध्ये ना फ्रेंड्स विटॅमिन्स भरपूर असतं, ए विटॅमिन्स भरपूर असतो. आणि नेमकं काय होतं, भोपळा खायचा सगळ्यांनाच कंटाळा येतो. मग तुम्ही शक्यतो मुलांना ना ह्या अशा भोपळ्याच्या पुऱ्या करून देऊ शकता. आणि आरामात 7 ते 8 दिवस एअरटाईट डब्यात ठेवले ना तुम्ही तर टिकतातही आणि विटॅमिन्सही पोरांच्या पोटात जातात. तर अशा मस्त ह्या पुऱ्या खायलाही खूप टेस्टी लागतात. तर या अशा पुऱ्या तुम्ही बनवून ठेवू शकता आणि मुलांना खायला देऊ शकता. तर अशा मस्त आपल्या ह्या पुऱ्या आपल्याला अशा सगळ्या लाटून घ्यायच्या आहे. तर ह्या आपल्या तिखट पुऱ्या झाल्या. बऱ्याचशांना गोड नाही आवडत, मग तुम्ही अशी या तिखट पुऱ्या पण तुम्ही बनवू शकता. तर छान अशा आपल्या ह्या पुऱ्या जाडसर जाडसरच केल्या आणि थोड्याशा मोठ्या मोठ्या केलेल्या आहे मी या. मग त्या पण आपल्याला तेल तापल्यावर लगेच तळून घ्यायचे आहे. आता तेल तापलेलं आहे, त्यात थोडंसं पिठाचा गोळा टाकून बघू आपण. मग तो वरती आला आहे लगेच, म्हणजे समजा आता आपलं तेल तापलेलं आहे. मग आपण आता गॅस कमी करून घेऊ आणि लगेच त्याच्यातच आपण एक एक करून अशा पुऱ्या तळून घेऊ. तर त्याही सेम त्याच पद्धतीने, ज्या पद्धतीने आपण गोड पुऱ्या तळल्या ना त्याच पद्धतीने आपण या बनवायच्या आहे अशाच पद्धतीने मस्त. तर बघा किती छान फुगताय अशा मस्त आणि खायलाही खूप टेस्टी लागतं या पुऱ्या पण आहे ना. असं डांगराच्या भाजी वगैरे खायची म्हटली मुलांना कंटाळा येतो किंवा मोठ्या माणसांनाही सहसा आवडत नाही, पण त्याच्यात व्हिटॅमिन्स भरपूर असतात. डोळ्यांसाठी लाल डांगर म्हटला का डोळ्यांसाठी खूप चांगला असतो, त्याच्याने हे आरामात म्हणजे खाल्लंच अवश्य खाल्लं पाहिजे. तर अशा पद्धतीने आपल्या ह्या डांगराच्या पुऱ्या तयार होतात. याच पद्धतीने आपण अशा सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहे आणि मस्त आपण एन्जॉय करायच्या. तर बघू शकता इतक्या छान अशा आपल्या ह्या पुऱ्या तयार झालेल्या आहे. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि ही आपली डांगराच्या 2 पुऱ्यांची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. 7 ते 8 दिवस अशा मस्त टिकणाऱ्या आपल्या ह्या पुऱ्या तयार होतात. अशा बघू शकता तुम्ही एकदम अशा खुसखुशीत आणि एकदम मस्त टम्म फुगलेल्या आपल्या ह्या पुऱ्या तयार झाल्या आहे. तर नक्की ट्राय करून बघा. तोपर्यंत भेटू पुढच्या व्हिडिओ.